सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की खोटा संदेष्टा. आज आम्हाला पक्क माहीत पाहिजे की आम्ही जे शिक्षण घेत आहे ते शिक्षण खरं आहे की खोटं आहे. आणि आज सैतान आमचा जो नाश करणार आहे तो बायबल घेऊनच आमचा नाश करणार आहे आणि आमचा नाश तो बायबलच्या वचनाद्वारेच करणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला खऱ्या शिक्षणाचं आणि खोट्या शिक्षणाचं भेद माहीत पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याकडं बायबलमध्ये काही वचनाचा आधार पाहिजे आणि त्या वचनाच्या आधारेच आम्ही एखादं शिक्षण खरं आहे की खोटं आहे आम्ही हे ठरवू शकतो. आणि खरोखर देवाला मी प्रार्थना करतो, आज जे मी वचन आहे ते तुम्हाला समजो आणि तुमचा देखील आत्मा तारला जावो आणि त्याच्याने अनेक लोकांचं देखील तारण उद्धार होऊन देईल. बघा, आपण वचन वाचूया काय, प्रकटीकरण सोळा तेरा. इथं काय म्हणते बघा, नंतर बेडकासारखे असलेले तीन अशुद्ध आत्मे अजगराच्या तोंडातून, श्वापदाच्या तोंडातून व खोट्या संदेष्ट्याच्या तोंडातून निघताना मी पाहिले. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. इथं देवानं आम्हाला आमच्या आत्म्याचा बचाव करण्यासाठी फार सुंदर वचन दिलं आहे. आणि इथं स्पष्ट म्हटले बघा, परत असतो, नंतर बेडकासारखे असलेले तीन अशुद्ध आत्मे अजगराच्या तोंडातून, श्वापदाच्या तोंडातून व खोट्या संदेष्ट्याच्या तोंडातून निघताना मी पाहिले. तर तुम्हाला सांगतो, जो खोटा संदेष्टा आहे तर आम्ही त्याला ओळखायचं कसं आहे, तर त्याच्या मुखातनं तीन अशुद्ध आत्मे निघतात आणि ती तीन अशुद्ध आत्मे कुठं निघतात ते आम्हाला माहीत पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, हे मी जे वचनाचा रेफरन्स सांगलोय हे वचन खोटं असलं तर खरं वचन कुठ कुठं तीन अशुद्ध आत्मे निघतात ते देखील तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आज समजा हे मी आता जे ब्लेम करलोय हे समजा तुम्ही मला खोटं ठरवला तर खरं तुम्ही सांगायला आलं पाहिजे. तर बघा, ही जी तीन अशुद्ध आत्मे निघतात तर ते कुठं निघतात, तर बाप्तिस्म्याच्या ठिकाणी निघतात. तर कशी निघतात तुम्हाला सांगतो. ज्यावेळी प्रभूचं स्वर्गारोहण झालं त्यावेळी प्रभूंना आज्ञा काय दिली, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. तर तुम्हाला सांगतो, बरोबर सैतान हेच वचन धरलंय आणि तुमच्या आत्म्याचा नाश करायचो. आणि ते पण म्हणते प्रभू मोठा काय शिष्य मोठं, प्रभू मोठा. तुम्हाला सांगतो त्याचा आम्हाला उलगडा व्हायला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, आज शिष्याने बघितलं तर शिष्याने कमीत कमी आठ ठिकाणी असा उल्लेख आहे की त्यांचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा झाला. आज बघा, आम्हाला बायबल स्पष्ट म्हणते ते प्रेषित शिक्षणात, भाकर मोडण्यात, संगतीत आणि प्रार्थना करण्यात तत्पर असतात. आज आम्हाला जे शिकवायचं आहे ते प्रेषितांचं शिक्षण शिकवायचं आहे. आणि इफिस पाच दोन मध्ये स्पष्ट म्हटले, काय म्हणते दोन पाच काय पाच दोन मध्ये म्हटले बघा, ते प्रेषित व संदेष्टे यांच्या पायावर असलेली इमारत. आज तुम्हाला सांगतो तर आम्हाला बाप्तिस्मा हे द्यायचा आहे, प्रभू येशू ख्रिस्त नावाचा बाप्तिस्मा द्यायचा आहे आणि तुमच्या पापाची क्षमापण तिथंच आहे आणि तुम्हाला पवित्र आत्म्याचे दान देतील. तुम्हाला येशू नावात बाप्तिस्मा झाल्याच प्राप्त होते. आणि सगळा उलगडा जो बायबलचा आहे तो बाप्तिस्म्याद्वारेच आम्हाला होतो, अन्यथा होत नाही. समजून घ्या, किती पण मोठा सेवक असला, किती पण मोठा आत्मिक असला तर त्याच्या गोडबोल्या भाषेत तुम्ही बळी पडू नका, कारण बायबल म्हणते ते देवदूताचं स्वांग घेतील आणि तुमचा नाश करतील. तर तुम्हाला सांगतो, ही तीन अशुद्ध आत्मे निघतात कुठं, तर बाप्तिस्म्याला निघतात. तर तुम्हाला अनेक वचन मी वाचून दाखवतो. तर बघा, पेत्राच्या पत्रात काय म्हटले, घावते का बघतो, तर ते आपला एक स्वामी प्रभू येशू ख्रिस्ताला नाकारतील असं म्हटले. बघा बघा इथे काय बघा, वचन असतो पेत्राचे पहिले पत्र दुसरा अध्याय सहा आणि सात काय म्हटले बघा, कारण असा शास्त्रलेख आहे, पहा निवडलेली मौल्यवान अशी कोनशिला आम्ही सियोनात बसवतो, तिच्यावर विश्वास ठेवणारा फजित होणार नाही. म्हणून तुम्हाला विश्वास ठेवणारी ती मौल्यवान आहे, परंतु जे विश्वास ठेवत नाहीत त्यांना बांधणाऱ्यांनी नापसंत केलेला धोंडा तोच कोनशिला आहे आणि ठेच लागण्याचा व अडकण्याचा खडक आला. ते वचन मानत नसल्यामुळे ठेच काढतात. तर तुम्हाला सांगतो, ते वचन मानत नाही तर कुठलं वचन मानत नाही, तर प्रेषित दोन अडतीस प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावातला बाप्तिस्मा मानत नाहीत, त्यासाठी ते नेमलेले होते. आणि तुम्हाला तो जी लोक येशू ख्रिस्ताच्या नावाला बाप्तिस्मा मानत नाहीत ती तुम्हाला सांगतो ती लोक आगीसाठी आहेत, नरकासाठी आहेत आणि खरोखर तसल्या शिक्षणातून तुम्ही बाहेर पडा. आणि तुम्हाला सांगतो, प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव बाप्तिस्मा झाले तुमचं तारणच होत नाही, उद्धारच होत नाही. म्हणताना प्रभू म्हटलं आहे ते स्वतः आत गेले नाहीत आणि जे दुसरे आत जात जात होते त्यांना देखील अडकण केले. तर खरं तो तुम्ही समजून घ्या विषय आणि हे वचन तुम्हाला समजले असे विश्वास धरतो आणि देवाने देखील मला या वचनावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. प्रेलॉर्ड, देवाची स्तुती असो.